अरे बापरे. तर बघा, खूप मेहनत करून बघा, अडचणीचा भाग असल्याने आपण योग्य प्रकारे काढलेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघा, सुरुवातीला आपण ज्यांच्याकडे आलो त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. साप कोणी पाहिला? दादा, आपलं नाव काय?
किरण पालवी.
मित्रांनो बघा, हे दादा आहे किरण दादा पालवी, गाव वणीचं बोरीचा पाडा. कोणता पाडा येतो? विश्रामबाग पाडा. बघा, त्यांचं एक पाणी ठेवण्यासाठी हौद आहे, त्या हौदामध्ये साप पडलेला आहे. तर बघूया आपण जितकं शक्य होईल तितकं वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. तर बघा, हा जो संदेश पूर्वीपासून घेत आलेलो मी आहे, साप वाचले तर निसर्ग वाचतील, निसर्ग वाचला म्हणजे समतोल, पर्यावरणाचा समतोल वेळोवेळी वाचत राहील, पाऊस वेळेवर पडेल, ऊन उन्हाळा वेळेवर येईल. तर बघूया साप कुठे आहे. आपण बघू शकता, यामध्ये पडलेला आहे. मंगळवारी पण घरात होता. अरे बापरे.
ते छोटं होतं.
ते एवढे एवढे पिल्लू होते रे ते.
हा का? तर बघा, आपण जी टाकी बघताय या टाकीमध्ये साप पडलेला आहे. बघा, काढला नसता तर खूप मोठा अनर्थ घडला असता. तर चला, आपण जवळून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मित्रांनो बघा, निघण्यासाठी तडफड करतोय.
ए, आपण परत परत वर आला भगवान.
मित्रांनो बघा, जुनी टाकी आहे, या टाकीमध्ये पडलेला आहे.
ये ना भाऊ. गाडी ना नको आणू.
उंच आलाय.
अरे बापरे.
थोडं राहत.
वर आला ना अजून खालून पडून गेला.
लागलंय का?
अडचणीचा भाग आहे. मित्रांनो बघा, धामण जातीय साप आहे, तरी पण बघा आपल्याला खूप अशी काळजी घ्यावी लागेल, कारण बघा तिथं हात सुद्धा पुरत नाही.
तर बघा, खूप मेहनत करून बघा, अडचणीचा भाग असल्याने आपण योग्य प्रकारे काढलेला आहे. तर चला, थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ.
थांब रे भाऊ.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय हा साप जो आहे बिनविषारी धामण जातीय साप आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असं म्हणतात. काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याची उंची बघा, साधारणपणे 11 फुटापर्यंत वाढू शकते. हा जो साप आहे खूप चपळ आणि खूप भित्रा असतो. या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक आणि हा शक्यतो गवताळ भागातच राहतो. पण बघा, याचे आवडीचे खाद्य उंदीर असल्यामुळे आपल्या घराच्या आसपास जास्त प्रमाणात आढळत असतो. तर बघा, आपण साईडला एक फोटो टाकत आहे या सापाबद्दल, या सापाचे 6 प्रकार आणि या सापाबद्दल जी माहिती आहे ती पण आपण साईडला टाकत आहे. आणि बघा, हा जो साप जेव्हा तोंड फुगवत असतो अशा वेळी तो अग्रेसिव्ह असतो, चिडलेला असतो, कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. तर चला, आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, त्रास, हानी न होऊन देता योग्य प्रकारे त्या टाकीमधून काढलेला आहे, वाचवलेला आहे. मित्रांनो, सर्प मित्रांना साप वाचवण्याचा एक वेगळाच आनंद भेटत असतो. तर बघा, आपण काळजी घेऊन या सापाला एका काबी पिशवीमध्ये टाकलेला आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. चला जाऊया जंगलाच्या दिशेने रिलीजसाठी. धन्यवाद. तर बघा, आपण काही वेळापूर्वी पकडलेला साप बघा, आपण सप्तशृंगी गडाच्या दिशेने रिलीज करण्यासाठी जात आहे. बघा, गडाचं अप्रतिम असं क्षण आहे. तर बघा, आपण एकटाच असल्यामुळे त्वरित हा साप जंगलाच्या दिशेने पाण्याच्या ठिकाणी रिलीज केलेला आहे. सध्या खूप उन्हाळा असल्यामुळे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.